ब्राझील इथं होत असलेल्या जी-20 शिखर परिषदेसाठी आलेल्या विविध नेत्यांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा केली. पंतप्रधानांनी इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांच्यासोबत व्यापक धोरणात्मक भागीदारी अधिक दृढ करण्यावर चर्चा केली. तसंच नवीन क्षेत्रात एकत्रित काम करण्यासाठी सहकार्य करण्यावर चर्चा झाली. पंतप्रधानांनी पोर्तुगालचे पंतप्रधान लुईस मॉन्टेनेग्रो यांच्याशी देखील चर्चा केली. चर्चेत द्विपक्षीय आर्थिक सहकार्य मजबूत करण्यावर भर दिला. तसंच उभय नेत्यांनी संरक्षण क्षेत्रात सहकार्य आणि लोकातील संबंध अधिक घनिष्ठ करण्यावर चर्चा केली. हरित हायड्रोजन आणि नवीकरणीय ऊर्जा ही क्षेत्र उभय देशांमध्ये अधिक सहकार्य वाढवण्याच्या संधी तयार करतात. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची देखील भेट घेतली गेली. उभय नेत्यांमध्ये संरक्षण, सुरक्षा, व्यापार आणि तंत्रज्ञान, संस्कृती, शिक्षण क्षेत्रात संबंध अधिक दृढ करण्यावर चर्चा झाली. उभय नेत्यांनी भारत इटली संयुक्त धोरणात्मक कृती आराखडा 2025 ते 29चं स्वागत केलं. पंतप्रधानांनी फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉ यांचीही विशेष भेट घेतली. फ्रान्समध्ये पॅरिस ऑलिम्पिक आणि पॅरालिम्पिकच्या यशस्वी आयोजनाबद्दल पंतप्रधानांनी अभिनंदन केलं. उभय नेत्यांनी अंतराळ ऊर्जा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा केली. उभय राष्ट्रांमधील नागरिकांमध्ये संपर्क वाढवण्यावर दोन्ही राष्ट्र काम करतील, असं पंतप्रधान म्हणाले. त्यांनी ब्रिटनचे समपदस्थ केअर स्टामर यांच्याशीही भेट घेतली. ब्रिटनसोबत व्यापक धोरणात्मक भागीदारी भारताचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. उभय नेत्यांनी व्यापार, संस्कृती, हरित ऊर्जा, तंत्रज्ञान, संरक्षण यांसारख्या क्षेत्रावर चर्चा केली. त्यापूर्वी पंतप्रधानांनी अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन, सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग आणि संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांची पंतप्रधानांनी भेट घेतली. तसंच पंतप्रधानांनी दक्षिण कोरियाचे राष्ट्रपती युन सुक येओल, युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वोन देर लेयेन तसंच इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष Abdel Fattah Saeed Hussein Khalil El Sisi यांची आज भेट घेतली.